खिदमत ए खल्क फाउंडेशनच्या वतीनं जिल्हा क्रीडा अधिकारी श्रीकांत हरनाळे यांचा क्रीडा दिनानिमित्त सत्कार. एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त धाराशिव जिल्हा क्रीडा अधिकारी श्री श्रीकांत हरनाळे व कार्यालयातील क्रीडा अधिकारी बी के नाईकवाडी, क्रीडा अधिकारी अक्षय बिरादार, क्रीडा मार्गदर्शक डिंपल ठाकरे, क्लर्क घोगरे, किशोर भोकरे यांचा खिदमत ए खल्क फाउंडेशनच्या वतीनं फाउंडेशनचे अध्यक्ष शेख नुरुद्दीन इंजिनियर, वरिष्ठ सदस्य शेख मैनुद्दीन, सचिव शेख जावेद, कोषाध्यक्ष मुजावर सरदार यांच्या हस्ते शॉल, बुके देऊन सत्कार करण्यात आला. राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी फाउंडेशनचे अध्यक्ष शेख नुरुद्दीन इंजिनियर यांनी स्पर्धेसाठी मदत करण्याचे आश्वासन फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आले. तसेच एक सप्टेंबरला होणाऱ्या बुद्धिबळ स्पर्धेसाठी चषक, सन्मानचिन्ह देण्याचं फाउंडेशनच्या वतीनं जाहीर करण्यात आले.